नमस्कार, मी जय राऊत. बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. गुरुमंदिर संस्थानची अत्याधुनिक रुग्णवाहिका जनसेवेत. कारंजा श्री नरसिंह सरस्वती स्वामी महाराज संस्थानाला केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी दिलेली ही अत्याधुनिक रुग्णवाहिका आठ फेब्रुवारीपासून जनसेवेत रुजू झाली आहे. आमदार सईताई डहाके व आमदार श्याम खोडे यांच्या हस्ते तिचे लोकार्पण करण्यात आले. याप्रसंगी आमदार खोडे यांनी वाढत्या अपघातांच्या पार्श्वभूमीवर अशा सुविधा महत्त्वाच्या असल्याचे सांगितले. तर आमदार डहाके यांनी गुरुमंदिर संस्थानाच्या आरोग्य व सामाजिक सेवेत महत्त्वपूर्ण योगदान असल्याचे नमूद केले. कार्यक्रमाला माजी नगराध्यक्ष नरेंद्र गोलेच्छा, संस्थानाचे अध्यक्ष विनायक सोनटक्के, कोषाध्यक्ष अभय पारसकर, डॉक्टर अजयकांत, डॉक्टर शार्दूल डोणगावकर यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्रसन्न पळसकर यांनी केले. Gramprabha 24 News साठी मुख्य संपादक दिलीप पावगण पाटील. आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका.